गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे सत्तावन्नवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरु तत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व फक्त त्या सर्वांच्या कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे छप्पनव्या प्रवचन पुष्पात आपण मोक्ष संन्यास योग ह्या भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचा सारांश समजून घेतला, ह्या अध्यायाची प्रस्तावना केली. आजच्या एकशे सत्तावन्नव्या प्रवचन पुष्पात आपण त्यागाच्या चार विचार पद्धती कोणत्या आहेत संन्यास व त्याग यामधील फरक कसा आहे आणि ज्ञानी लोकांच्या मतानुसार त्याग व त्याचे चार प्रकार कसे असतात याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आज विस्तृतपणे करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश, विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अतिपवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला आतापर्यंत विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याच्या समोर विवेक विचार ठेवून त्याला अंतर्बाह्य, स्थिर, शांत व प्रसन्न करताना स्पष्ट दिसत आहेत. आणि शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. स्थिर झालेला, शांत झालेला, आनंदी झालेला, समाधानी झालेला, प्रसन्न झालेला अर्जुन पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. स्थिर झालेला अर्जुन, माझे गुरु आता काय मार्गदर्शन करणार आहेत यासाठी तो उत्सुक झालेला आहे. तेवढ्यात गुरु श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तू मला आत्ता विचारला होतास की संन्यास आणि त्याग ह्या दोन शब्दात तत्वतः काय फरक आहे, तात्विक अर्थात काय फरक आहे हे समजावून सांग, हे तू मला म्हणाला होतास. अर्जुना, संन्यास म्हणजे इच्छेने प्रेरित सर्व कर्मांचा त्याग करणे. ज्या कर्मातून मनुष्याच्या मनामध्ये इच्छा प्रेरित होऊ शकते, धनाची, संपत्तीची, सत्तेची, प्रसिद्धीची, शारीरिक उपभोगाची, रूपाची इच्छा निर्माण होऊ शकते, त्या सर्व कर्मांचा त्याग करणे, साधेपणाने राहणे, कौटुंबिक आणि सामाजिक कर्मात सहभाग न घेणे आणि आध्यात्मिक शिस्त पाळणे म्हणजे संन्यास होय अर्जुना. आणि त्याग म्हणजे सर्व कर्मांच्या फळाचा त्याग करणे. कर्मफल त्याग म्हणजे खरा त्याग आहे अर्जुना. अशा या दोन शब्दाचा तात्विक अर्थात असा फरक आहे, पण दोन्ही ठिकाणी कर्माबद्दल उच्चार केले गेलेले आहेत. तर आधी आपण कर्म या शब्दाचा विस्तृत अर्थ समजून घेऊयात. कर्माचे प्रकार किती आहेत हे समजून घेऊयात आणि ज्ञानी लोकांच्या आधारे, ज्ञानी ऋषींच्या आधारे त्यांचे चार त्यागाचे मतप्रवाह कोणते आहेत, विचार पद्धती कोणती आहेत ते देखील समजून घेऊयात. अर्जुना, कर्म या शब्दाचा साधा अर्थ म्हणजे कृती, कार्य. जेव्हा मनुष्य मूलभूत कृती करतो, कार्य करतो, त्याला आपण कर्म असे म्हणू शकतो. कर्माचा प्रकार हा वेळ वेळेनुसार आणि त्यामागील हेतूनुसार वेगवेगळ्या श्रेणीमध्ये वर्गीकरण करता येईल. ते ह्याप्रमाणे कर्माला चार पाच श्रेणीमध्ये वर्गीकरण करता येईल. पहिली श्रेणी नित्य कर्म, दुसरी नैमित्तिक कर्म, तिसरी काम्य कर्म, चौथी निषिद्ध कर्म आणि पाचवी प्रायश्चित्त कर्म. नित्य कर्म म्हणजे दररोज करायच्या कृती किंवा कार्य, जसे की उठणे, झोपणे, बोलणे, चालणे, अन्न सेवन करणे इत्यादी क्रिया जे रोज करावे लागतात, हे झाले नित्य कर्म. नैमित्तिक कर्म म्हणजे विशिष्ट प्रसंगी, विशिष्ट घटनेच्या आधारे केले जाणारे कर्म.
जसे की एखादी जयंती साजरी करणे, पुण्यतिथी साजरी करणे, रामनवमी साजरी करणे, हनुमान जयंती साजरी करणे, कोणताही उत्सव साजरा करणे, वाढदिवस साजरा करणे, अशा प्रकारच्या कर्मांना जेव्हा सुरुवात होते त्याला नैमित्तिक कर्म, कोणत्या ना कोणत्या निमित्ताने केले जालेले कर्म म्हणजे नैमित्तिक कर्म. तिसरा प्रकार काम्य कर्म. काम्य कर्म म्हणजे कोणती तरी कामना, इच्छा, हेतू किंवा फळ मनामध्ये घट्ट पकडून सुरुवात केलेले कर्म, जशी की तपस्या. राजा दशरथाने जो यज्ञ केला होता त्याला काम्य कर्म असे आपण म्हणू शकतो, कारण राजा दशरथाने पुत्र प्रेरित यज्ञ केला होता. रावणाने देखील तपस्या केली होती अमरत्व प्राप्त करण्यासाठी. त्यामुळे या दोन्ही कर्माच्या फळांचा हेतू समोर ठेवून त्यांनी ते कर्म केले होते, म्हणून याला काम्य कर्म असे म्हणावे. चौथे कर्म, चौथ्या श्रेणीचे कर्म म्हणजे निषिद्ध कर्म. जे कर्म करूच नये, जे त्याज्य आहे, ज्या कर्मांचा प्रत्येक क्षणी त्याग करावा ते निषिद्ध कर्म. म्हणजे शब्द, कृती किंवा विचारांनी इतरांना न दुखवणे. जो मनुष्य दुखावतो तो निषिद्ध कर्म करत आहे. जो मनुष्य हिंसा करत आहे तो मनुष्य निषिद्ध कर्म करत आहे. जो मनुष्य चोरी करत आहे तो मनुष्य निषिद्ध कर्म करत आहे. अशा प्रकारचे कर्म टाळणे असे शास्त्रात लिहिलेले आहे, कारण हे निषिद्ध कर्म आहेत. आणि पाचव्या श्रेणीतील कर्म म्हणजे प्रायश्चित्त कर्म. जर एखाद्याकडून जाणून बुजून हेतू पुरस्कर किंवा अजाणतेपणे निषिद्ध कर्म घडले असेल तर त्याचे रूपांतर पापामध्ये होऊ नये म्हणून जे कर्म केले जाते त्या कर्माला प्रायश्चित्त कर्म असे आपण म्हणू शकतो. किंवा निषिद्ध कर्म केले त्यासाठी क्षमा मिळवण्यासाठी जे कर्म केले जातात, जे कार्य केले जाते ते प्रायश्चित्त कर्म असे आहे अर्जुना. आता आपण त्यागाच्या चार विचार पद्धती समजून घेऊयात. पहिल्या विचार पद्धतीनुसार ज्ञानी लोक असे म्हणतात की फळ मिळवण्याच्या हेतूने, इच्छेने कर्मांचाच त्याग करावा. पण व्यावहारिक दृष्ट्या या भौतिक जगामध्ये फळ मिळवण्याच्या इच्छेने कर्मांचा त्याग करणे किती शक्य आहे, तर जवळजवळ अशक्यच आहे. कारण कर्म केले म्हणजे त्याचे फळ येणारच. जिथे कर्म त्यानंतर त्या कर्माचा परिणाम म्हणजे कर्मफळ असणारच. उदाहरण म्हणून सांगायचे झाले तर बीज पेरल्यानंतर झाड उगवणारच. त्या झाडाला पाने, फुले आणि फळांचं झाड असेल तर फळही येणारच. ते झाड कदाचित खूप सुंदर असेल, सुदृढ असेल किंवा कमकुवत असेल, पण बीज पेरल्यानंतर फळ हे येणारच. त्या बीजाच्या दर्जावर अंकुराचा दर्जा असेल, पण अंकुर तर फुटणारच, फळ तर येणारच. त्याचप्रमाणे कर्माच्या दर्जाप्रमाणे कर्मफळही प्राप्त होणारच, कमी किंवा अधिक प्रमाणात. जिथे कर्म तिथे कर्मफळ. त्यामुळे व्यवहारिक दृष्ट्या ही पहिली विचार पद्धती किती उपयोगी पडेल हे काही सांगता येणार नाही, कारण एखाद्याला त्याचे फळ नक्कीच मिळणार असते. भौतिक जगात, भौतिक क्षेत्रात कर्माचा त्याग कधीच करता येत नसतो अर्जुन. त्यागाची दुसरी विचार पद्धती ही आहे की एखाद्याने सर्व कर्मांचे फळ संपूर्णपणे सोडून द्यावे. कर्म तर करावे, सर्वोत्तम प्रकारे करावे, पण कर्माचे फळ जे येईल त्याचा त्याग करावा. ही दुसरी विचार पद्धती आहे. यात मनुष्य अनासक्त होतो, ह्याला तो मुक्त कर्म असे म्हणू शकतो. आणि ह्या आध्यात्मिक उत्क्रांतीचा, उन्नतीचा, आध्यात्मिक विकासाचा हा एक मार्ग आहे.
त्यामुळे हा दुसरा विचार पद्धती त्यागाची आहे. त्यागाची तिसरी विचार पद्धती म्हणजे काही ज्ञानी लोक असे म्हणतात की सर्व प्रकारचे कर्म कृती सोडून द्यावेत, कारण प्रत्येक कर्मात काही ना काहीतरी दोष असतातच, दोषपूर्ण कर्म असतातच, कुठे ना कुठे वाईटपणा आलेलाच असतो. त्यामुळे सर्व प्रकारचे कर्म सोडून द्यावेत. कुठे ना कुठे मनामध्ये फळाची इच्छा निर्माण झालेलीच असते, कर्मफळाचा हेतू समोर ठेवलेलाच असतो. त्यामुळे प्रत्येक कर्मात वाईटपणा येतो, ते कर्म दोषयुक्त होते. एक इच्छा मनामध्ये आली की दुसरी इच्छा येईल, पहिल्या इच्छा पूर्ण झाल्या की नंतर अनंत इच्छा निर्माण होतील. या इच्छेंची साखळी किंवा मालिका मनामध्ये निर्माण होतच असते. आणि मनामध्ये जर अशा प्रकारचे विचार येत असतील तर कर्माला दोष लागतो आणि ते कर्म दोषयुक्त होतात. आणि कोणत्याही प्रकारचे दोषयुक्त कर्म जर मनुष्याने केले तर तो जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटू शकत नाही, मुक्तीच्या मार्गावर जाऊ शकत नाही, मोक्ष प्राप्ती करू शकत नाही, असे हे तिसऱ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक म्हणतात. त्यामुळे ते असे म्हणतात की कर्म कर, करण्याचं सोडून द्यावे, कारण प्रत्येक कर्मामध्ये मनामध्ये काही ना काहीतरी दोष निर्माण होतच असतो आणि ते कर्म त्यामुळे दोषयुक्त बनते. हे तिसऱ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक असे म्हणतात की दोषयुक्त दोषपूर्ण कर्म केल्यामुळे मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो, गर्भात वारंवार पडणे, जन्माच्या वेदना सहन करणे, मृत्यूच्या कष्टातून जाणे, संसाराची प्रक्रिया पार करणे, भौतिक जगात जन्म आणि मृत्यूच्या दुष्ट चक्रात अडकून राहणे, जन्म झाल्यानंतर इच्छांनी प्रत्येक कृती इच्छेच्या आधारे, फलासक्तीच्या आधारे परत परत करत राहणे, आणि एक इच्छा दुसऱ्या इच्छेकडे परत घेऊन जाते आणि असा मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो आणि त्याला मुक्ती किंवा मोक्ष प्राप्त होत नाही. म्हणून कर्माचाच त्याग करावा, कारण प्रत्येक कर्म हे दोषपूर्ण असते, असे हे तिसऱ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक त्यागाबद्दल बोलतात. अर्जुना, आता मी तुला चौथ्या विचार पद्धतीबद्दल सांगतो. त्यागाच्या चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक असे म्हणतात की मनुष्याने यज्ञ, दान आणि तप हे तीन कर्म कधीच सोडू नये, कारण हे तीनही कर्म हे हितकारी कर्म आहेत आणि मनुष्याच्या चेतनेची पातळी सर्वोच्च स्तरावर घेऊन जाणारे हे तीनही प्रकारचे कर्म आहेत, यज्ञ, दान आणि तप. अर्जुना, यज्ञ म्हणजे साध्या शब्दात कर्म असे हे ज्ञानी लोक म्हणतात. कर्म म्हणजे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि बौद्धिक स्तरावर केले जाणारे कर्म. हे प्रत्येक कर्म म्हणजे हे चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक यज्ञ असे म्हणतात. दानाचेही महत्व हे ज्ञानी लोक सांगतात. दान म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करणे. दान हे विविध प्रकारचे असू शकतात. पैसा, संपत्ती हे तर दान असतेच, पण काही लोक ज्ञानाचे दान करू शकतात, काही लोक वेळेचे ज्ञान करू शकतात, काही लोक शरीराने सेवा करून अशा प्रकारचे दान करू शकतात. त्यामुळे हे कर्मही सोडू नये. यज्ञ आत्ताच आपण पाहिले की शारीरिक कर्म, मानसिक कर्म, भावनिक कर्म आणि बौद्धिक स्तरावरील केले जाणारे कर्म म्हणजे यज्ञ, ते सोडू नये. दुसरे म्हणजे दान कधीच सोडू नये. शरीराने सेवा करावी, ज्ञानाचे दान करावे, धन संपत्ती पैसा याचे दान करावे, वेळेचे दान करावे.
सहभाग घ्यावा, सामाजिक कार्यात सहभाग घेऊन सेवा करावी, हे विविध प्रकारचे दान आहेत. आणि तिसरी गोष्ट मनुष्याने सोडू नये, हे असे हे चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक म्हणतात, ते म्हणजे तप. तप ह्या शब्दाचा साधा अर्थ कर्माची पराकाष्ठा करणे, संपूर्ण प्रयत्नाने प्रत्येक कर्म करणे म्हणजे तप किंवा तपस्या. मनुष्याने तप करणे ही कधीच सोडू नये, कारण तपामुळे सुद्धा मनुष्याच्या चेतनेची पातळी सर्वोच्च स्तरावर जाऊन आध्यात्मिक उन्नती, आध्यात्मिक विकास, आध्यात्मिक प्रगती होते. यज्ञ, दान आणि तप यामुळे मनुष्य अंतर्बाह्य स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र आणि शारीरिक दृष्ट्याही निरोगी राहतो. असे हे त्यागाच्या चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक म्हणतात. अर्जुन, यज्ञ म्हणजे प्रत्येक कर्म परमात्म्याच्या चरणी, भगवंताच्या चरणी अर्पण करणे. दान म्हणजे दयाळूपणाची वृत्ती निर्माण करणे आणि तप म्हणजे मोठे ध्येय साध्य करण्यासाठी केलेले कोणतेही पुण्य कर्म, प्रयत्नांची पराकाष्ठा करत केलेले कर्म म्हणजे तप, असे हे चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक म्हणतात. यज्ञ, दान आणि तप हे हितकारी कर्म मनुष्याने कधीही सोडू नयेत. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे सर्व कर्म करत राहावेत, कारण हे सर्व हितकारी कर्म आहेत, मनुष्याच्या फायद्याचे कर्म आहेत, जे मनुष्याला एक साधक बनवतात आणि त्या साधकाला उच्च चेतनेपर्यंत पोहोचण्यास मदत करतात, आंतरिक शुद्धतेला महत्व देतात. त्या मनुष्याला, त्या साधकाला अंतर्बाह्य शुद्ध, पवित्र, सदाचारी आणि सद्गुणी बनवण्यास मदत करतात, त्याची आध्यात्मिक उन्नती करवून घेतात. त्या मार्गावर नकारात्मक अडथळे जे येतात त्या अडथळ्यांना सुद्धा हे यज्ञ, दान आणि तप दूर करतात.
मनुष्याचे सहा शत्रू काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या शत्रूंना, या अडथळ्यांना हे यज्ञ, दान आणि तप दूर करतात, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, दया, करुणा, शांती निर्माण करतात आणि कोणतेही कार्य सहज साध्य करण्यास मदत करतात. म्हणून त्यागाच्या चौथ्या विचार पद्धतीचे ज्ञानी लोक असे म्हणतात की मनुष्याने यज्ञ म्हणजेच प्रत्येक कर्म, दान म्हणजेच दयाळूपणा आणि तप म्हणजेच प्रयत्नांची पराकाष्ठा करणे हे कधीही सोडू नये अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आणि त्याने त्याचे युद्ध कर्म हे यज्ञ समजून करावे. मनामध्ये सात्विक भाव, सदाचार ठेवून हे युद्ध कर्म सत्कर्मात बदलावे. या युद्ध कर्माला तपस्या समजावी. धर्माचे रक्षण करण्याची तपस्या, सदाचाराचे संरक्षण करण्याची तपस्या असे समजावे आणि स्वतःची आध्यात्मिक उन्नती या युद्ध कर्मातूनच करून घ्यावी. अशा प्रकारचे मार्गदर्शन, प्रोत्साहन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला देत आहेत. कारण गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाच्या प्रेमात आहेत. ज्याप्रमाणे शिष्य अर्जुन गुरु श्रीकृष्णांचा परमभक्त आहे, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण देखील त्याच्या परमभक्ताचे, परमशिष्याचे, अर्जुनाचे भक्त आहेत. म्हणून तर ते त्याच्या मागे मागे कुरुक्षेत्राच्या रणांगणावर त्याचा रथ हाकण्यासाठी सारथी म्हणून त्याच्या महातेजस्वी रथावर उपलब्ध आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार देत आहेत की प्रत्येक मनुष्याने त्याचे कर्म यज्ञ समजून करावे. कर्म करताना मनामध्ये दयाळूपणा असावा, प्रेम असावा, सात्विक भाव असावा, अष्ट सात्विक भाव निर्माण करावा.
आणि प्रत्येक कर्माला तपात रूपांतरित करून तपस्या समजून जीवनाचा प्रत्येक क्षण घालवावा आणि स्वतःची आध्यात्मिक उन्नती करत करत कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन जगत राहावे आणि जीवनाला परिपूर्ण यशस्वी करावे. हाच संदेश, हाच उपदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे अठ्ठावन्नव्या प्रवचन पुष्पात आपण कर्मफळाचा त्याग का करावा, त्याचे अनन्यसाधारण महत्व मनुष्याच्या अंतर्बाह्य शुद्धीवर, स्थिरतेवर कसा आहे याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या एकशे अठ्ठावन्नव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.